नमस्कार, आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे खादी कॉटन हँडलूम साड्या विथ हँड पेंटेड. सगळं हँड पेंटेडचं वर्क केलेलं सुंदर असं हँड पेंट वर्क आहे बघा साडीवर. हा पदरावरचं वर्क आहे, त्यानंतर पूर्ण साडीवर असं हँड पेंट केलेलंच आहे. हे मी वेअर केली ती ऑरेंज कलरची साडी आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे ही साडी जी असते ती 6 मीटर एकदम रुंद असतात साड्या ह्या. आणि जो वेअर केलेला ब्लाऊज आहे ह्या साडीवर तो पण saptrangi fashion मधला प्युअर कॉटन हाकोबा ब्लाऊज आहे. प्राइस आहे याची 350 रुपये. ह्याला थोडंसं असं पफ स्लीव्ज असतात. ब्लाऊजचं कलेक्शनचा नवीन व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये दाखवेनच ब्लाऊजचे डिटेल्स वगैरे. साड्यांबरोबर तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजही मिळू शकतात, एवढंच सांगायचं आहे. आता दाखवूया आपण ह्या साड्या. याच्यामध्ये भरपूर कलर्स आहेत. ह्याची उंची बघा, खूप जास्त असतात उंचीला, ह्या उंचीला रुंदीला एकदम जास्त येतात. छान अशी उंची येते याची. हा एक पीस ओपन करून दाखवते तुम्हाला. हा पदर आहे, किती सुंदर पदरावरचं वर्क आहे बघा. कलर कॉम्बिनेशन तर मस्त आहेत, एकदम सुंदर सुंदर. आणि प्युअर हँडलूम साड्या आहेत या. समर फ्रेंडली तर आहेतच, पण इतर सीझनमध्येही कम्फर्टेबल राहतील. अगदी वॉश पण तुम्ही घरच्या घरी करू शकता, काही ड्रायक्लिंग वगैरे करायचं नाहीये, फक्त शॅम्पू वॉश करायचे आहेत साड्या. ह्या शॅम्पू वॉश अशासाठी की शॅम्पूमध्ये तुम्ही जेव्हा वॉश करणार तेव्हा ह्याचे कलर फेड होत नाहीत, म्हणून शॅम्पू वॉश करायचं आहे. हे बघा, साडीवर पूर्ण वर्क केलेलं आहे. साडी ही अगदी 6 मीटरपेक्षा जास्त लांबीला रुंदीला जास्त असते, त्यामुळे उंची जास्त आहे. थोडंसं जाड आहात तरी असं काही काही नाहीये काळजी करण्याचं कारण. साडी ही सुंदर अगदी तुम्हाला होणारच आहे एकदम, कारण बऱ्याच साड्यांची उंची रुंदी ही कमी असते, त्यामुळे खूप प्रश्न पडतात. त्यासाठी हा खास सांगितलं. हा बघा, हा शेवटचा भाग होता. हा 1 मीटरचा भाग पीस काढून तुम्ही ब्लाऊज म्हणून पण करू शकता किंवा असे कुठलेही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता. याच्यावर असणारे जे वर्क आहे, ग्रीन आहे, येल्लो आहे, राणी कलर आहे, त्याच्यापैकी कुठलाही एखादा ब्लाऊज तुम्ही वेअर केला तरी साड्या खूप छान दिसतात. हा बघा, हा एक ब्ल्यू कलर आहे. ब्ल्यू मध्ये ना एकदम 4 ते 5 शेड येतात आपल्याकडे. आत्ता जो दाखवला तोही ब्ल्यूची शेड, ही पण एक ब्ल्यूची शेड आहे, एकदम डार्क ब्ल्यू आहे हा. यांच्या प्राइस येतील 700 रुपये, फ्री शिपिंग राहणार आहे. 700 रुपये प्राइस आहे यांची. हा एक ब्ल्यू कलर आहे. स्क्रीनशॉट घ्यायचं आणि व्हॉट्सअप करायचं. आणि असंच ना नवीन नवीन कलेक्शन बघण्यासाठी आपलं जे saptrangi fashionचं यूट्यूब चॅनल आहे, फेसबुक पेज आहे किंवा इन्स्टा पेज आहे, त्यांना फॉलो करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओज बघायला मिळतील तुम्हाला. तसंच एक्झिबिशन अलर्ट, आपल्या एक्झिबिशनमध्ये स्टॉल असतात. कोकण बाजार प्रदर्शन आहे आता 14 आणि 15 जूनला.
तर त्यामध्येही माझा स्टॉल आहे Saptrangi Fashionचा, तर नक्की भेट द्या. तिथे स्टॉलवर भेट देऊनही तुम्ही साड्या घेऊ शकता. साडी असतात, रेडीमेड ब्लाऊज असतात, नाईटी असतात, खूप छान छान कलेक्शन असतं. प्रत्येक म्हणजे व्हरायटी आता अजून नवीन येणार आहेत एक्झिबिशनच्या आधी. काथा स्टिचमध्ये वगैरे भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे, गडवालमध्ये आहेत. हे आज दाखवते ते खादी कॉटन हँडलूम साड्या दाखवते मी तुम्हाला. कलर जो आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप नंबर दिलेलाच आहे आपल्याला. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप केला तर लवकर ऑर्डर बुक होतात. फोटो द्यायला थोडासा लेट होतो, त्याच्यामुळे विथ स्क्रीनशॉट ऑर्डर बुक करा. मरून कलर एकदम डार्क मरून, डबल टोन येईल, थोडं शाईन येतं ह्याला. खूप सुंदर अशी शाईन आहे ह्या कलरला. हा पिंक कलरची शेड आहे. त्यानंतर हा वाईन कलर आहे, वाईन कलर एक आहे हा. ब्लॅक कलर एकदम सगळ्यांचा फेवरेट असतो. ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन सगळ्यांनाच आवडतं, ब्लॅक कलर किंवा त्याच्याबरोबर इतर कलरचं कॉम्बिनेशन. पिस्ता कलर, ज्यांना लाईट कलर पाहिजे त्यांच्यासाठी खास लाईट कलरही आहेत आपल्याकडे. हा पिस्ता कलर झाला. मेहंदी कलर एकदम छान डबल टोन कलर आहे ते, त्याच्यामुळे ना थोडं शाईन येतं है ना. पर्पल कलर हा पण डबल टोन मध्ये आहे. ग्रे कलर कोणालाही गिफ्ट देण्यासाठी पण चांगला ऑप्शन आहे. एकदम बजेट फ्रेंडली आहेत ह्या साड्या. आता लवकरच वटपौर्णिमा येते, वटपौर्णिमेसाठी खास काहीतरी नवीन कलेक्शन. हा एक कलर आहे लास्टचा. हे सगळे ना थोडे डबल टोन असे कलर असल्यामुळे ना फिरता कलर आहे, तर त्यामुळे शाईन येते ह्या कलर्स ना. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे आपल्याकडे. असं रेडीमेड ब्लाऊजचंही बरंच कलेक्शन असतं, त्याचा नवीन व्हिडिओमध्ये आता दाखवीनच त्याची डिटेल्स मी. याच्यामध्ये बरेच कलर आहेत. ब्लाऊजचे कलरही जे आहेत ते डबल टोन मध्ये आहेत. ह्याच्या कलेक्शनसाठी नवीन व्हिडिओ जो येईल तो बघत राहा, म्हणजे त्याचे डिटेल्स सगळे तुम्हाला मिळतील त्याच्यावर. तुम्ही ह्या साड्यांबरोबर असे ब्लाऊज घेऊनही वेअर करू शकता, खूप सुंदर दिसतील. सगळ्या प्रकारचं ऑप्शन आहेत आपल्याकडे, त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आले की लगेच दिसतील. कारण नवीन जे कलेक्शन येतं ते लगेच स्टॉक आउट होत असतं. आता ह्याच साड्या मी जवळजवळ चौथ्यांदा का पाचव्यांदा ऑर्डर केलेल्या आहेत आत्ता, एवढंच त्यांची मागणी होती त्याच्यामुळे. आणि आपल्याकडे दरवेळेला ना 25 ते 30 कलर असतात. आत्ताही माझ्याकडे एवढेच कलर आहेत, पण ह्याच्यामध्ये मी 30 कलर आणले होते, त्यातले हे कलर शिल्लक आहेत. त्यामुळे लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करा तुमचा मनपसंत कलर मिळण्यासाठी. आणि 14 आणि 15 जूनला दादर स्काउट गाईड हॉल शिवाजी पार्क येथे आपलं एक्झिबिशन आहे, कोकण बाजार प्रदर्शन, तिथे भेट द्यायला विसरू नका, नक्की या.